विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टी ई टी एक्झामबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, टी ई टी निकालाचा धक्का, राज्यात केवळ नऊ टक्के उमेदवार पात्र, सोलापुरातून फक्त तीन दोनशे अडतीस जण उत्तीर्ण. शिक्षक पात्रता परीक्षेचा म्हणजेच टी ई टी निकाल जाहीर झाला असून यंदा निकाल अत्यंत निराशाजनक ठरला आहे. राज्यभरातून परीक्षा दिलेल्या उमेदवारांपैकी अवघे नऊ टक्के उमेदवार प्राप्त झा पात्र ठरले असून हजारो भावी शिक्षकांच्या आशांवर पाणी फिरले गेले आहे. विशेष म्हणजे टक्केवारी वाढेल अशी अपेक्षा असतानाच निकालाने सर्वांनी सर्वांनाच धक्का दिला आहे. इयत्ता पहिली ते पाचवी म्हणजे पहिल्या पेपरसाठी एक लाख बावन्न हजार सहाशे पाच उमेदवार परीक्षेत बसले होते. त्यापैकी केवळ चार हजार सातशे नऊ उमेदवार उत्तीर्ण झाले असून उत्तीर्णतेचे प्रमाण अवघे तीन पॉईंट शून्य आठ टक्के आहे. इयत्ता सहावी ते आठवी म्हणजेच गणित विज्ञान या दुसऱ्या पेपरसाठी पंच्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव उमेदवार बसले. त्यापैकी एकवीस हजार चारशे चौदा उमेदवार पात्र ठरले असून टक्केवारी ही अठ्ठावीस पॉईंट तेहतीस इतकी आहे. तर सहावी ते आठवीसाठी सामाजिकशास्त्र विषय घेऊन बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पेपरसाठी ए एक लाख पंचवीस हजार सातशे अठ्ठेचाळीस उमेदवार बसले. मात्र त्यातील केवळ चार हजार पंचेचाळीस टक् उमेदवार उत्तीर्ण झाले असून टक्केवारी तीन पॉईंट बावीस इतकी कमी आहे. एकूण तीन लाख त्रेपन्न हजार नऊशे बावन्न उमेदवारांनी परीक्षा दिली होती. त्यापैकी फक्त तीस हजार एकशे अडुसष्ट उमेदवार पात्र ठरले आहेत. हा निकाल पाहता टी ई टी परीक्षेची काठिण्य पातळी आणि गुणांकन पद्धतीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. सोलापूर जिल्ह्याचा विचार केला असता जवळपास बारा हजार उमेदवारांनी अर्ज भरले होते. त्यापैकी दहा हजार सातशे एकोणनव्वदपेक्षा जास्त उमेदवारांनी परीक्षा दिली. एन आय सी पोर्टलवर अंदाजित माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यातून केवळ दोनशे अडतीस उमेदवार उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये सेवेतील सुमारे अठ्ठावन्न शिक्षकांचा समावेश आहे. स्पर्धा परीक्षा तथा पवित्र पोर्टल परीक्ष शिक्षक भरती संघटनेचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत शिरगुर यांनी निकालावर प्रतिक्रिया देताना सांगितले की टी ई टी परीक्षा एकशे पन्नास गुणांची असून खुल्या प्रवर्गासाठी साठ टक्के आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी पंचावन्न टक्के उत्तीर्णतेचा निकष आहे. मागील वर्षी चौपन्न पॉईंट पन्नास टक्के उत्तीर्ण गुणांवरही उमेदवारांना उत्तीर्ण घोषित करण्यात आले होते. मात्र यंदा तोच न्याय न झाल्याने मोठ्या प्रमाणात विद्यार्थी अपात्र ठरले आहेत. सेवेतील शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक असून भावी शिक्षकांसाठीही टी ई टी आवश्यक आहे. त्यामुळे पुढील टी ई टी परीक्षा मे महिन्यात घेण्यात यावी. परीक्षे प्रश्नपरीक्षेची काठिण्य पातळी काही प्रमाणात कमी करावी, तसेच उत्तीर्ण उमेदवारांना लवकरात लवकर पुन्हा संधी द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. आगामी परीक्षा पार्षद व पारदर्शक व गतिमान पद्धतीने घेण्यात याव्यात, अशी अपेक्षाही शिरगुर यांनी व्यक्त केली आहे. तर ही होती राज्यातील टी ई टी निकालाबद्दल आलेली नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त हाईप करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.